गेवराईमध्ये आज खूप राडा झाला आणि या राड्यामागे माजी आमदार लक्ष्मण पवार विरुद्ध विजयसिंह पंडित असा राजकीय द्वंद्व असल्याचं तुम्हाला न्यूजमधून कळालं असेल. पण या राजकीय द्वंद्वा पाठीमागं एक नात्याचं सुद्धा द्वंद्व आहे. हे दोघीसुद्धा परिवार एकमेकांचे नातलग आहेत आणि तिथूनच हा वाद सुरू झाला आहे की काय असा प्रश्न आता पडायला लागला आहे. नेमका हा वाद झाला कशामुळं, नेमकं कोणी कोणाला मारलं, कोणाची गाडी फोडली, नेमका घटनाक्रम काय झाला होता तो जर आपण सविस्तर बघूया. काही काळ नात्यागोत्यांमुळे थंडावलेलं हे जे पंडितांचं राजकीय युद्ध आहे ते मागच्या 12 वर्षांपासून पुन्हा सुरू झालं आहे. आता नगरपालिका निवडणुकीत पंडितांच्या घरातील कोणी उमेदवार नसला तरी पंडित पवार पुन्हा आमनेसामने आले आहेत. आज नगरपालिका मतदानाच्या दिवशी पंडित पवारांमध्ये संघर्ष भडकला. वाहनांची तोडफोड, दगडफोड आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याच्या प्रकाराने सकाळी गेवराईमध्ये खूप तणाव निर्माण झाला होता. याची सुरुवात अगोदर आतेभाऊ आणि मामेभाऊ पृथ्वीराज पंडित व शिवराज पवार यांच्या भांडणाने झाली. या भांडणानंतर माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्यासोबत सुद्धा बाळराजे पवार यांनी आरेरावी केली. आता हे बाळराजे पवार कोण, तर लक्ष्मण पवार जे माजी आमदार आहेत त्यांचे भाऊ आणि अमृत डावकर हे अमरसिंह पंडित यांचे PS स्वीय सहाय्यक. आता अमृत डावकर हे सुद्धा पंडितांच्या नात्यातले आहेत, म्हणजेच ते पवारांचे सुद्धा नातेवाईक आहेत. त्यांच्यासोबत अनुचित प्रकार घडल्याने जयसिंग पंडित म्हणजे कोण, तर विजयसिंह पंडित यांचे मोठे भाऊ, हे जयसिंह पंडित व त्यांचे जे पुत्र आहेत ज्यांची बाचाबाची झाली होती पृथ्वीराज पंडित, हे चांगलेच संतापले. दोघेही बापले हातात हात घालून थेट मेहुणे माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घराकडेच धडकले. आता खरं तर पंडित आणि पवार यांच्या घरामध्ये जवळजवळ 400 ते 500 फुटाचंच अंतर आहे. सो घरं यांची जवळ आहेत नातलग असल्या कारणाने सुद्धा. यावेळी जयसिंह पंडित व लक्ष्मण पवार हे दोघेही मेहुणे एकमेकांवर अक्षरशः धावून गेले असं सुद्धा स्थानिक बातमीदारांकडनं आम्हाला समजतंय. या ठिकाणी वाहनांची सुद्धा तोडफोड झाली. तिथले जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत हे ताफ्यासह गेवराईत पोहोचल्यानंतर हा तणाव जरा निवळला. त्यानंतर मतदान शांततेत पार पडलं. बीड जिल्ह्यातील गेवराईसह माजलगाव, परळी, आंबेजोगाई आणि धारूर नगरपालिकांच्या निवडणुकासाठी आज मतदान होत होते. गेवराईमध्ये भाजपाकडून माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या भावजई व बाळराजे पवार यांच्या पत्नी गीता पवार तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं शीतल दाभाडे या रिंगणात आहेत. या ठिकाणी पंडित व पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. 18 वर्षांपूर्वीपासून पवारांची पालिकेवर सत्ता आहे आणि ही सत्ता उलटण्यासाठी पंडितांनी चांगलीच फौज उतरवली होती. दरम्यान माजी आमदार लक्ष्मण पवार व बाळराजे पवार त्यांचे भाऊ यांच्या ज्या काही भगिनी आहेत वृषाली या माजी आमदार अमरसिंह पंडित व आमदार विजयसिंह पंडित यांचे जे मोठे बंधू आहेत जयसिंह पंडित यांच्या पत्नी आहेत.
त्याच्यामुळे पवार पंडितांचे नाते हे मेवण्या मेवण्यांचे आहे. मात्र आज हे दोन्ही मेवणे एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याचे सुद्धा पाहायला मिळाले. या प्रकारानंतर अमरसिंह पंडित, आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. आम्ही बांगड्या भरलेल्या नाहीत असा इशारा विजयसिंह पंडित यांनी दिला. तर अमरसिंह पंडित यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की जे काही ॲक्शन झाली होती, म्हणजे त्यांच्या स्वीय सहाय्यकाला जी काही मारहाण झाली होती त्याचीच ही रिॲक्शन आहे. अशा प्रकारे मतदानाच्या दिवशीच बीडमधून पुन्हा एकदा हिंसक गोष्टींना वळण मिळतंय असं पाहायला मिळालं आहे. आणि आज सकाळपासूनच आपण जर बघत असू तर बीड आणि गेवराई इथे मारहाणीचे प्रकार होत आहेत. गेवराईमध्ये स्पष्ट जर बघितलं तर गाड्यांची तोडफोड झाली आहे, त्यानंतर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि या निवडणुकीला एक हिंसक वळण आलं आहे. मात्र आज दिवस संपताना हे सुद्धा स्पष्ट होतं आहे की हिंसक वळण फक्त राजकीय द्वंद्वातून नाही तर या दोन परिवाराचा सुद्धा त्याच्यामध्ये एक रोल आहे, त्यांचे नातेसंबंधांचा सुद्धा याला एक इतिहासाची किनार आहे. त्यामुळं गेवराईमध्ये आणि बीडमध्ये हे अत्यंत हिंसक पद्धतीने ज्या गोष्टी जात आहेत याकडे सगळ्याच राज्याचं लक्ष लागून आहे. या प्रकरणामध्ये अजून पुढची अपडेट काय होती हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगत राहू. त्यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.